जागा सुटली की नाही कन्फर्म नाही, पण खासदार प्रणिती शिंदे यांनी उमेदवारी घोषित करून गोपनीयतेचा भंग केला. माजी आमदार दिलीप माने यांनी काल आपल्या घरासमोर कार्यकर्त्यांची बैठक बोलावली होती. या बैठकीला तालुक्यातील माने समर्थकांनी हजेरी लावली व कार्यकर्ते व माने यांची भाषणे झाली. सर्वत्र उमेदवार उभे करूच्या चर्चा झाल्या. तेवढ्यात शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटे यांनी माने यांच्याकडे जाऊन आपण ताईंशी चर्चा केली असून दक्षिणची जागा आपल्या काँग्रेसला सोडल्याचे सांगितले आणि माने यांना एबी फॉर्म देण्यात येईल अशा बातम्या आणि चर्चा सर्वत्र झाली. दक्षिण मतदारसंघात जिल्हा अध्यक्ष डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील आणि बाबा मिस्त्री यांच्यासह जवळपास 20 इच्छुकांनी उमेदवारी अर्ज दाखल करून पक्ष निरीक्षक यांच्याकडे मुलाखती दिल्या आहेत. यांचा कोणाचाही विचार किंवा चर्चा न करता खासदार प्रणिती शिंदे यांनी माने समर्थकांना कामाला लागा अशी सूचना करून उमेदवारी निश्चितीचा खुलेआम गोपनीयतेचा भंग केल्यामुळे दक्षिण सोलापूरमधील वातावरण दूषित करण्याचं काम झाल्याचे काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये चर्चा आहे. यामुळे बंडखोरांची संख्या वाढल्यास याला खासदार जबाबदार राहतील, कारण आपल्या तालुक्यातील अनेक मातब्बरांनी उमेदवारी मागितली असून खासदार प्रणिती शिंदे हे एका नेत्याला उघडपणे एबी फॉर्म देणार असल्याचे सांगतात कसे असे इतर इच्छुक उमेदवारांमध्ये चर्चा आहे. यामुळे दक्षिण विधानसभा मतदारसंघ काँग्रेसला सुटण्या अगोदरच माने विरोधात इतर असा संघर्ष पाहताना दिसणार की काय अशी परिस्थिती आहे. शहर अध्यक्षांनीही गोपनीयता पाळायला हवी होती, पण तसे झाले नाही. यामुळे शिवसेना गटातही नाराजी व्यक्त होत आहे. तर दक्षिण तालुक्याची जागा कोणाला जाणार याकडे सगळ्यांचे डोळे लागून राहिलेले आहेत.